मला याची कल्पना आहे की आपल्या देखील अनेक समस्या आहेत आणि विशेषतः युडीसीपीआर आल्यानंतर काही जशा सोयी झाल्या आहेत तशा काही समस्या देखील निर्माण झालेल्या आहेत. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करतो की नगरविकास विभाग, RERA आणि NAREDCO अशी एक बैठक मी निश्चितपणे घेईल की ज्या बैठकीमध्ये आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न आपण करू. मगाशी तुम्ही बिल्डिंग प्लॅनच्या संदर्भातला एक विषय मांडलाय. आता परवाच मी राज्यभरातल्या महानगरपालिका आयुक्त आणि आपले जे म्युनिसिपल काउन्सिल्स आहेत त्याच्या सीईओची एक कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये मी इंडिव्हिज्युअली सगळ्यांची चर्चाही केली. बराच काळ त्या ठिकाणी मी होतो आणि त्यानंतर मी एक त्या ठिकाणी सूचना मांडलेली आहे की आपण खरं म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं, ऑनलाईन पद्धतीनं आता बिल्डिंग प्लॅनला ऑटो डीसीआर वगैरे लावतो, ऑटो डीसीआरच्या माध्यमातून आपण करतो, तरी देखील अनेक तक्रारी आहेत. आणि म्हणून आता एक सिंपल इंटरव्हेन्शन करायची मी सूचना दिलेली आहे की कुठलाही बिल्डिंग प्लॅन सबमिट झाला आणि तो ज्यावेळेस मंजूर होईल त्यावेळेस मंजूर होताना जशी आपल्याला एक पैशाची रिसीट मिळते किंवा एक ठप्पा काय मिळतो, जे काय मिळत असेल, त्यासोबत एक अजून पत्र प्रपत्र त्याला लागेल. त्या प्रपत्रात तुम्ही बिल्डिंग प्लॅन सबमिट केल्यापासून तो कोणाच्या टेबलवर गेला, त्याला किती वेळ त्यांनी घेतला, असं प्रत्येकाची हिस्ट्री त्याच्यावर असेल आणि त्या हिस्ट्री सहित तो बिल्डिंग प्लॅन आपण मंजूर करू. म्हणजे मग झारीतले शुक्राचार्य कोण आहे हे आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी समजेल. तर ही एका छोट्या सिंपल इंटरव्हेन्शननी मला असं वाटतं की आपण ह्या ज्या अडचणी आहेत त्या निश्चितपणे दूर करू शकू.